मंडळी, मुंबईपासून बरोबर पाचशे एक किलोमीटर अंतरावर असलेलं बीड जिल्ह्यातलं मसाजोग हे गाव बरोबर छप्पन्न दिवसांपूर्वी एका निर्घृण हत्येनं हादरलं. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेभोवती महाराष्ट्रातलं राजकारण आणि समाजकारणही तेव्हापासूनच वेगानं फिरतंय. संतोष देशमुखांच्या हत्येविषयी गेल्या छप्पन्न दिवसांमध्ये शेकडो खुलासे झाले, पण त्याभोवती वेगानं फिरणारं महाराष्ट्राचं राजकारण अजूनही थांबलेलं नाही. राज्याच्या राजकारणावर आणि समाजकारणावर आजही त्याच विषयाचा इम्पॅक्ट आहे. या हत्याकांडानंतर सुरू असलेल्या मालिकेत आजही अनेक घटना घडल्या. पहिली गोष्ट फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या संदर्भातली. आज घटनेच्या छप्पन्नाव्या दिवशीही आरोपी कृष्णा आंधळे फरारच आहे. या प्रकरणावरून संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी गंभीर आरोप केलेत. कृष्णा आंधळेला लवकर अटक केली नाही तर तो पुरावे नष्ट करेल अशी भीती ही धनंजय देशमुखांनी व्यक्त केली आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळे कुठेही गेलेला नसून त्याला लपवून ठेवण्यात आल्याचा आरोप हा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगेंनी केलाय. दुसरी घडामोड त्याच मनोज जरांगेंनी केलेल्या गौप्यस्फोटाची. मनोज जरांगेंनी आज छत्रपती संभाजीनगरमधून मोठा गौप्यस्फोट केला. विधानसभा निवडणुकीआधी धनंजय मुंडे रात्री दोन वाजता आपल्या भेटीसाठी आले होते अशी माहिती जरांगेंनी दिली. त्यांच्यासोबत Walmik Karad ही होता असं जरांगेंनी सांगितलं. त्यावेळी त्यांनी सांभाळून घ्या, लक्ष असू द्या असंही म्हटल्याचं जरांगेंनी स्पष्ट सांगितलं. यावेळी धनंजय मुंडे आपल्या पाया पडल्याचाही दावा जरांगेंनी केला. आता तिसरी बातमी ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी गेल्या चार दिवसात धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतलेला नसल्यानं आपण धनंजय मुंडेंबद्दल मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचा दावा हा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. तसंच पुरावे हे भगवानगडावर पाठवून धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी विनंती आपण नामदेव शास्त्रींना करणार असल्याचंही दमानिया यांनी सांगितलं. दस्तूरखुद्द अंजली दमानिया या थोड्याच वेळात आपल्या सोबत असणार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चाही करणार आहोत. पण त्याआधी आजची चौथी घडामोड. ही घडामोड आहे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भातली. दोन दिवसांपूर्वी मंत्री धनंजय मुंडेंनी भगवानगडावर जाऊन महंत नामदेव शास्त्रींचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना क्लीन चिट देऊन आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे असल्याची घोषणाही केली. त्यानंतर नामदेव शास्त्रींवर चौफेर टीका सुरू झाली आणि ती आजही सुरू आहे. माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्याच संदर्भात बोलत असताना काय विधान केलं आपण ते आधी पाहूया.
कोणत्याही साधू संतांनी गुन्हेगाराला अजिबात पाठीशी घालता कामा नये. खरं तर जरांगे पाटीलला प्रत्येक गोष्टीमध्ये कुदायची गरज नाही, पण प्रत्येक ठिकाणी जरांगे येतात. सुरेश धस जसा एकदम स्ट्रेट फॉरवर्ड बोलताय, पण त्यानंतर त्यांची भूमिका ही जरा बॅलन्सच होती. जी घटना घडली इतकी भयावह आहे त्या देशमुखाच्या संदर्भात, त्याचं समर्थन करणारा हा माणूस नालायकच असतो. मंत्र्यांनी जाऊन लगेच भेटून तिथे कारवाईची मागणी करायला पाहिजे होती. मी पाठीमागे आहे, निपक्ष चौकशी व्हा करा अशी मागणी करायला पाहिजे होती. त्या बीडचं उदाहरण दिलं जातं महाराष्ट्रात, का आमच्या जिल्ह्याला बीड करायचं आहे का? कालच डी पी टी सीच्या मिटिंगमध्ये चंद्रपूरला सुधीर भाऊनी म्हटला आपल्या जिल्ह्याला बीड करायचं नाही बरं.
मंडळी, विजय वडेट्टीवारांनी मांडलेल्या याच विषयाशी निगडीत होता झिरो अवरचा आपला आजचा प्रश्न आणि त्यावरील प्रतिक्रियाही आपण थोड्या वेळानं पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूयात आजचा आपला प्रश्न काय होता आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आपला आजचा प्रश्न, साधू संतांनी गुन्हेगारांना पाठीशी घालू नये, विजय वडेट्टीवारांनी महंत नामदेव शास्त्रींना उद्देशून दिलेला सल्ला पटतो का? होय आणि नाही असे दोन पर्याय या प्रश्नावर आम्ही आपल्याला दिलेले होते. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींना सल्ला दिलाय, तर त्याचवेळी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही भगवानगडाला उद्देशून महत्त्वाचं आवाहन केलंय. देशमुख कुटुंबियांना खरंच न्याय मिळावा अशी जर महंत नामदेव शास्त्रींची इच्छा असेल तर त्यांनी स्वतः धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यास सांगावं असं दमानिया यांनी म्हटलंय. त्या एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर उद्या म्हणजे मंगळवारी आपण धनंजय मुंडेंच्या भ्रष्टाचाराचं एक मोठं प्रकरण उघड करणार आहोत असा गौप्यस्फोटही त्यांनी केलाय. त्यामुळे दमानिया या उद्या काय आणखी आरोप करतायत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण दमानिया यांनी राज्यातल्या कोणत्याही विरोधी पक्ष नेत्यापेक्षा हे प्रकरण जास्त लावून धरलंय.
नामदेव शास्त्री जर खरंच देशमुख कुटुंबाच्या पाठीशी असतील तर त्यांनी त्या देशमुख कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी ज्या ज्या विघ्न जी जी आहेत ती दूर करावीत अशी विनंती करायला हवी. म्हणजे त्यातलं सगळ्यात मोठं विघ्न म्हणजे धनंजय मुंडे जोपर्यंत मंत्रिपदावर आहेत तोपर्यंत इथे न्याय होणार नाही. म्हणून धनंजय मुंडे यांची राजीनामा घेण्याचं काम हे आता भगवानगडाने खरं तर करायला हवं. तरच जर खरं देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर हे झालं पाहिजे आणि हीच कळकळीची विनंती मी त्यांना करते.
म्हणजे या सर्व प्रकरणात दुसरीकडे ओबीसी महासंघही आता धनंजय मुंडेंच्या पाठीशी ठामपणे उभा राहताना दिसतोय. धनंजय मुंडेंचा दोष नसेल तर त्यांना टार्गेट करू नका आणि ते जर दोषी असतील तर आम्हीही त्यांना साथ देणार नाही असं ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी म्हटलंय.
ज्या दिवशी धनंजय मुंडे हे दोषी आढळतील त्या दिवशी आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार नाही. आणि म्हणून वारंवार वारंवार अशा प्रकारे त्यांचं नाव त्याच्यामध्ये गुंतण्याचा प्रयत्न केला जातो. आणि मग जातीवाद कोण करते? आम्ही कधीतरी बोललो का? काय मोर्चे यांनी काढायचे, आमच्या माणसाच्या विरोधात काढायचे आणि आमच्यावरती आरोप लावायचा की आम्ही जातीवाद करतो. आम्ही कधीही जातीवाद करत नाही. सुरुवातीपासून आमची ही भूमिका राहिलेली आहे. आणि जर दोषी असेल तर त्यांना शिक्षा जरूर व्हावी, पण दोषी नसेल तर त्यांना गुंतवण्याचा कोणी प्रयत्न करू नये.
आणि आता वळूयात या सर्व प्रकरणाविषयीच्या चर्चेकडे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या आत्ता आपल्यासोबत आहेत आणि त्यांची मागणी आणि बीड प्रकरणातले सगळे अँगल्स आपण समजावून घेऊयात आणि त्यासाठी जाऊयात आपण गेस्ट सेंटरला. अंजली दमानिया, आपलं स्वागत एबीपी माझाच्या Zero Hour या विशेष कार्यक्रमात. अंजलीजी, खरं तर तुम्ही उद्या पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंबाबत काही गौप्यस्फोट करणार आहात, त्याची नेमकी कारणं काय?
नमस्कार.
कारण मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांचीही आपण भेट घेतली आहे, पण गेल्या काही दिवसात त्यांनी मुंडेंचा राजीनामा घेतलेला नाही, त्यामुळे आपला मोठा अपेक्षाभंग झालाय का?
अ, नाही, अपेक्षा भंग नक्कीच झालाय आणि तो का झालाय आपण त्याच्याकडे येऊया.
हम्म.
आता मी जे पुरावे दिले, जी प्रकरणं दिली ती काय होती, तर एका राज्याच्या कंपनीकडनं त्याच राज्याच्या मंत्र्याला आर्थिक नफा मिळतो, याला ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात.
हो.
तर महाजेनको ही maharashtra राज्याची कंपनी, तिथे maharashtra राज्याच्या मंत्र्यांना म्हणजे धनंजय मुंडेंना त्यांच्या कंपनीमध्ये थेट आर्थिक नफा मिळाला. राख विकल्यामुळे त्यांच्या कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये फ्लाय ॲश सेल दाखवला.
हम्म.
कंपनी कोणाची? त्याच्यात धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि Walmik Karad देखील आहे. याचा अर्थ Walmik Karad आणि त्यांचे संबंध फक्त नेता आणि कार्यकर्ता असे नव्हते, त्यांचे आर्थिक संबंध होते, त्यांच्या कंपन्या एकत्र होत्या, त्यांचे व्यवहार एकत्र होते. तर आता या व्यंकटेश्वरामध्ये एकदा नाही, मी अनेक बॅलन्स शीट्स दिली की ज्याच्यात प्रत्येक बॅलन्स शीटवर धनंजय मुंडे यांची सही आहे, राजश्री मुंडे यांची सही आहे आणि सगळ्या मीटिंग्समध्ये त्याचे सुद्धा कागद मी अजित पवारांना दिले की मीटिंग्सच्या वर प्रत्येक ठिकाणी धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराडची सही देखील आहे.
हम्म.
याचा अर्थ हे रेग्युलरली मीटिंग अटेंड करत होते, त्या कंपनीच्या मीटिंग्समध्ये जात होते आणि याचा अर्थ की यांचे आर्थिक व्यवहार व्यंकटेश्वरामध्ये नक्कीच होते. आता या व्यंकटेश्वरा नावाच्या कंपनीनी तीन कोटी साठ लाख हे त्यांनी शेअर ऍप्लिकेशन मनी म्हणून जगमित्र शुगर नावाच्या एका दुसऱ्या कंपनीत वळवले. त्याच कंपनीने व्यंकटेश्वरांनी जमिनी घेण्यासाठी डी पी मुंडे आणि आर डी मुंडे यांना पैसे दिले आणि त्या पैशातनं जमिनी घेतल्या गेल्या.
हम्म.
जगमित्रासाठी शेअर ऍप्लिकेशन मनी आलं, जगमित्रासाठी जमिनी आल्या आणि जगमित्रामध्ये पुन्हा कोण आहे तर धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि Walmik Karad. याचा अर्थ सरळ होतो की यांचे आर्थिक संबंध एक पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये आहेत. मग मी ह्या कंपनीची जी पूस नावाच्या गावात जी जमीन आहे त्याचे डिटेल्स काढले.
हम्म.
सहा सातबारे, एकूण अठ्ठ्याऐंशी एकर जमीन ही कोणाच्या नावावर आहे? धनंजय मुंडे आणि Walmik Karad. याचा अर्थ सरळ आहे की या दोन्ही लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक घेणं देणं चालू होतं. म्हणजे हे नक्कीच नेता आणि कार्यकर्ता नाहीत, त्यामुळे त्यांचे संबंध नाही, त्यांचे संबंध नाही, हे जे सारं वारंवार सांगितलं जातं हे धादांत खोटं आहे. आता आपण त्यांच्या तिसऱ्या कंपनीकडे येऊया. टर्टल लॉजिस्टिक्स नावाची तिसरी कंपनी. ही कंपनी देखील काय करते तर पुन्हा राख ही विकते आणि पुन्हा महाजेनकोकडनं घेते.
हम्म.
आता या कंपनीत कोण आहेत तर राजश्री धनंजय मुंडे या त्याच्या share holder as on date आहेत. व्यंकटेश्वरामध्ये राजश्री धनंजय मुंडे या त्यांच्या डायरेक्टर ॲज ऑन डेट आहेत. म्हणून तीन कायदे मी समजवले. पहिला कायदा कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे one zero two one A प्रमाणे हे ऑफिस ऑफ प्रॉफिट मानलं जातं. याच्यात मंत्रीपदच काय, आमदारकी सुद्धा रद्द होते.
बरोबर. हो.
दुसरं, रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट याच्या कायद्यामध्ये नाईन ए आणि टेन ए मध्ये सरळ सरळ यांची आमदारकी सुद्धा रद्द होते. तिसरं, सरकारने म्हणजे सेंट्रल मिनिस्ट्रीनी, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट बनवलंय जे सेंट्रल मिनिस्टरसाठी पण आहे आणि राज्यांच्या मंत्र्यांसाठी पण आहे.
हम्म.
आता राज्यांच्या मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याबरोबर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे सगळे डिटेल्स द्यायचे असतात, ज्याच्यात त्यांना कुठले कुठले व्यवहार आहेत, त्यांच्या कंपन्या कुठल्या आहेत, त्यांचे कोणाकोणाशी संबंध आहेत, राजकीय संबंध आहेत की नाही, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट ते घेतात की नाही, ही सगळी माहिती त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे द्यायची असते.
हम्म.
ही माहिती त्यांनी दिलेली नाही. म्हणून मी हे सगळेच्या सगळे पुरावे हे अजित पवारांना दिले आणि मुख्यमंत्र्यांना दिले. पण दोघांनी काय केलं, त्यांची खात्री पटली आता की झालं पाहिजे त्यांचा राजीनामा, पण कोण घेणार याच्यावर त्यांचे आता वादविवाद चालू झाले आहेत. मुख्यमंत्री म्हणतात अजित पवार घेतील, अजित पवार म्हणतात मुख्यमंत्री घेतील. ही जी टोलवाटोलव सुरू आहे ती आता कुठेतरी थांबायला हवी. तर म्हणून आणि त्याच्यात आपण बघतोय सगळी अनेक हे जेव्हा मी केल्यानंतर खरंच धनंजय मुंडे खूप हादरले असतील नाही, आणि म्हणून मग त्यांनी पळ घेतला भगवानगडाकडे आणि तिथून त्यांनी रात्रभर अगदी छान समजवलं असेल नामदेव शास्त्रींना की मला टार्गेट केलं जातंय, मी किती साधा माणूस आहे, माझी मीडिया ट्रायल चालली आहे.
पण ही हो. त्या मुद्द्याकडे त्या त्या मुद्द्याकडे आपण येऊया.
Yes,
पण ही जी टोलवाटोलवी तुम्ही म्हणताय फडणवीस आणि अजित पवारांमध्ये सुरू आहे, याचं नेमकं कारण काय? दोघंही मुंडेंना पाठीशी घालतायत का? दोघांचीही मैत्री आहे असा तुम्हीच उल्लेख केलाय.
hundred percent hundred percent आपल्या सगळ्यांना माहितीये की अगदी युवा मोर्चाच्या दिवसांपासून फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची खूप चांगली मैत्री आहे. हेच नाही तर पक्षात म्हणजे सगळ्यांनाच विचारा, त्यांच्याच पक्षातल्या लोकांना, की अजित पवार पदोपदी धनंजय मुंडे यांची कशी पाठराखण करतात. आणि अगदी थेट शरद पवारांनी देखील म्हटलं होतं की मी त्यांची अनेक ठिकाणी पाठराखण केली होती. तर हे त्यांची पाठराखण करतात, चांगली अगदी चांगली मैत्री आहे दोघांचीही, म्हणून त्या कोणालाच खात्री पटून सुद्धा निर्णय घ्यायचा नाहीये. आणि माझं ठाम मत आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद रद्द होत नाही, खरं तर आमदारकी रद्द होत नाही, तोपर्यंत याला आपल्याला देशमुख यांचं इतकं निर्घृण जी हत्या झाली आहे, क्रूर असा मृत्यू झालाय, त्यांना न्याय नाही मिळणार हे मी लिहून द्यायला तयार आहे की त्यांना न्याय नाही मिळणार. म्हणून मी असं ठरवलंय की आपण एकानंतर एक प्रकरण लावून धरायची. आता उद्या मी जो आणि एक मोठा खुलासा करणार आहे आणि त्यानंतर हे सगळे पेपर घेऊन मी भगवान गडावर देखील जाण्याची विनंती उद्या त्यांना करणार आहे की मला तुम्ही जर धनंजय मुंडे यांचं म्हणणं ऐकू शकता, त्यांच्या राहण्याची सोय करू शकता, सगळ्यांना भेटू शकता, तर एक भेट आम्हाला देखील द्या, आम्हाला तुमच्यापर्यंत पुरावे पोहोचवायचे, ते तुम्हाला समजावून सांगायचे.
हाच मुद्दा घेऊन आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. परवा ते झिरो अवरमध्ये लाईव्ह होते आणि मी त्यांना हाच प्रश्न विचारला की अंजली दमानिया तुमच्याकडे येऊ इच्छितात, तुम्हाला पुरावे देऊ इच्छितात, तर त्यांना तुम्ही भेट देणार का?
जी,
तर त्यांचं थेट म्हणणं होतं की मी याच्यात कोणी नाही आहे, त्यांनी ते पुरावे तपास यंत्रणांकडे द्यावेत किंवा न्यायालयात द्यावेत. यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
हे न्यायालयात अगदी नक्की ते मी न्यायालयात पण देईन, तपास यंत्रणेना पण देईन, पण हेच पुरावे मला नामदेव शास्त्रींना अतिशय आदरपूर्वक का द्यायचे आहेत? दोन गोष्टी मी त्यांच्याकडे मागणार आहे. एक म्हणजे तुम्ही आज धनंजय मुंडेला दिलेला भगवान गडाचा पाठिंबा हा तुम्ही रद्द करावा अशी नम्र विनंती. दुसरं म्हणजे आता जी टोलवाटोलव सुरू आहे हे पुरावे ना ओपन अँड शट आहेत आणि त्यासाठी माझी नम्र विनंती आहे तुम्ही एकदा हे बघून घ्या आणि धनंजय मुंडे यांच्याकडनं नैतिकतेच्या आधारे तरी तुम्ही आता राजीनाम्याची मागणी करा अशी विनंती मला त्यांना करायची आहे. कारण ते जे म्हणाले त्यांनी मला अतिशय दुःख झालं. ते म्हणे मी त्यांच्या डोळ्यात बघितलं, त्यांचं अंतःकरण बघितलं, हा माणूस खंडणी मागू शकत नाही. मग मला कोणी सांगावं की एकोणीस जूनला अवादाचे कर्मचारी कुठल्या बंगल्यावर गेले होते? तिथे ते अवादाचे गेले होते, एआयचे गेले होते, सिक्युरिटी गेली होती. हे शासकीय बंगल्यात जर गेले होते त्यांची स्टेटमेंट रेकॉर्ड झाली का? हा माझा पहिला प्रश्न. आणि जर झाली असतील आणि ते तिथे गेले असतील आणि तीन कोटीमध्ये हा व्यवहार नक्की झाला असेल तर मकोका हा धनंजय मुंडेंवर देखील लागायला हवा, पण तो आज सगळ्यात लागलेला नाहीये. तर म्हणून हे सगळे पुरावे मला आता त्यांच्यापर्यंत घेऊन जायचे आणि एक नाही प्रत्येक प्रकरणात आपल्याला दिसतंय. मग अगदी सुरुवातीची ती एस आय टी असो, मग जे Walmik Karad सरेंडर झाले ते किती थाटामाटात झाले, कसं कसं केलं गेलं, त्याच्या पुढची जी चौकशी झाली एस I T मध्ये त्यांच्या जवळचे लोक, सगळं सगळं आपण बघून झालेलं आहे. आता कशी दहशत आहे हे देखील बघून झालेली आहे. मग आता प्रश्न उरला की राजीनामा कोण घेणार आणि कधी घेणार.
आणि दुसरी
तर आता या शोच्या आधी मला एक बातमी आणि चांगली बातमी मिळाली आहे की अजित पवारांनी तीन जणांची एक कमिटी बनवली आहे असं मी ऐकते आता, आणि ती कमिटी यांच्या विरुद्धचे सगळ्या पुराव्यांची चौकशी करणार आहे आणि तिथे देखील अनेक ज्या गोष्टी झाल्या आहेत बीडमध्ये त्याची देखील चौकशी ही समिती करणार आहे असं एकच मिनिटापूर्वी या शोच्या मला ही बातमी मिळाली.
हम्म हो
आणि हे खरं असेल तर हे सगळे पुरावे मी त्या समितीपुढे देखील सादर करेन. पण पुन्हा वेळ काढूपणा न करता त्यातनं सत्य काय ते बाहेर येऊन राजीनामा घ्यावा आणि यासाठी आता लावून धरायला पाहिजे सगळ्यांनी, जोपर्यंत राजीनामा होणार नाही तोपर्यंत.
अंजली, आणखी एक प्रश्न माझ्या मनात आहे तो म्हणजे या सगळ्या प्रकरणात सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात असेल किंवा समाजकारणात असेल एक वेगळ्या प्रकारची तेढ, कदाचित त्याला जातीय तेढ म्हणता येईल, अशी एक आपल्याला दिसते. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर नामदेव शास्त्रींना तुम्ही जे आवाहन करणार आहे त्या दृष्टीनं ते किती महत्त्वाचं असणार आहे, ते जातीय तेढ देखील दूर व्हायला हवी महाराष्ट्रात जी निर्माण झाली आहे ती.
म्हणूनच माझं म्हणणं आहे आणि अतिशय विनम्रपणे मी त्यांना तेच सांगते की ना मी वंजारी आहे, ना मी मराठा आहे, ना मी ओबीसी आहे, ना मी काहीच आहे, याच्यापैकी माझी कुठचीही माझी जात नाही, तरी मी का लढतेय? कारण गुन्हेगाराला जात नसते, हे सगळे गुन्हेगार असतात. कित्येक हत्या या या वाल्मिक कराडांच्या टोळीने वंजारी समाजातल्या सुद्धा केलेल्या आहेत आणि म्हणूनच याला समाजाचा आणि जातीचा कुठेही रंग न देता कृपा करून याला फक्त एक गुन्हेगार या दृष्टीनेच बघण्यात यावं अशी नम्र विनंती मला त्यांना करायची आहे. आणि खरंच मी असं मानते की खरंच भगवान गडाकडनं जर असं केलं गेलं, पाठिंबा जर मागे घेतला गेला आणि राजीनाम्याची मागणी झाली, अख्खा महाराष्ट्र आज वंदन करेल भगवान गडाला आणि त्याच्यावरच्या गादीला. मी वंदन करीन नामदेव शास्त्रींना की खरंच तुम्ही जो निर्णय घेतलात योग्य घेतलात असं आपण सगळेजण म्हणू, कोणीच म्हणणार नाही असं नाही. एक प्रत्येक गोष्ट कशी आहे की त्याची एक त्या त्या जागेची गरिमा असते, तर त्या जागेची गरिमा आहे म्हणूनच मी त्यांना भेटायला जाणार.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या दृष्टीने मांडलाय. पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा हेच या सगळ्या प्रकरणातलं शेवटचं आहे का त्याच्या पुढेही आणखी काही उद्दिष्ट तुमच्या या सगळ्या अख्ख्या आंदोलनात असतील?
नाही, आता धनंजय मुंडेंचा राजीनामा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथे न्याय नाही मिळणार.
हम्म.
आणि मला तीच काळजी आहे, कारण सगळीकडे आपल्याला पदोपदी दिसलं की कसं काय काय झालं, ते माध्यमांनी लावून धरलं, प्रत्येक माणसाने लावून धरलं, आक्रोश झाला, जनमोर्चे निघाले. म्हणूनच आज याला इतकं तरी पोचवता आलं आपल्याला, नाहीतर यांनी केव्हाच गुंडाळून सगळं ठेवून दिलं असतं. आणि मला याच्यात एक मोठा धडा हा सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना द्यायचा आहे, आमदारांना द्यायचा आहे आणि पोलीस यंत्रणेना द्यायचा आहे की याच्या पुढे अशी दिरंगाई करत जाऊ नका. ही दिरंगाई नाही, ही साठगाठ आहे. आणि ही अशी जी आमदारांबरोबरची जी साठगाठ असते ना, त्याच्याचमुळे सामान्य माणसाला कधीही न्याय नाही मिळत. एक सामान्य माणूस पोलीस स्टेशनमध्ये जायला घाबरतोय आणि ती स्थिती जर बदलायची असेल तर ह्याच्यासाठी हा लढा जर आपण लढून अगदी एक न्याय मिळवला ना, तर परत संतोष देशमुखांसारखं जी घटना आहे ती परत दुर्दैवी घटना महाराष्ट्रात घडू नये, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
अंजलीजी, धन्यवाद. आपण या एबीपी माझाच्या झिरो आवरमध्ये सहभागी झालात आणि आपले मुद्दे अगदी ठासून या प्रत्येक प्रश्नावर उत्तर देताना मांडले, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार. मंडळी, मराठा आरक्षक आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनीही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल एक मोठा दावा केलाय. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाआधी मुंडे मला भेटायला आले होते, मला सांभाळून घ्या, मराठा समाजानं मला नेहमीच मतदान केलंय असं मुंडेंनी म्हटल्याचा दावा जरांगेंनी केलाय. तसंच जाताना ते माझ्या पायाही पडले अशीही अतिरिक्त माहिती जरांगेंनी पुरवली.
ते आले आणि थांबले, पण मी म्हणलं, मी झोपलेलो झोपलो होतो, मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे जाऊन परत असा निरोप आला, म्हणलं आता झोपलेले म्हणल्यावर गेले असते. पोरांनी सांगितलं की ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही. मग पुन्हा उठले, गेलो काना काना खाली भेटलो, तर ते दारात दोन लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडी एक, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडी एक, ते दोघं जण उभं होते. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ती म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणारा, असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतंय सहकार्य, लक्ष ठेवा, निवडणुकीचं काळे मायावर अन्याय झालता, मी मायावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांनीच मोठं केलं होतं, मला मराठ्याचे साथ आहे पहिल्यापासून, असं तसं हेच विषय. आणि लक्ष ठेवा.
आणि आता बीड प्रकरणातीलच आज दिवसभरातली आणखी एक घडामोड.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या वादात भगवानगडचे महंत नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिल्याच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालंय. धनंजय मुंडेंना पाठिंबा देऊन नामदेव शास्त्री हे वंजारी आणि मराठा समाजात तेढ निर्माण करत असल्याचा आरोप हा अखंड मराठा समाज या संघटनेनं केलाय. याबाबत मराठा कार्यकर्त्यांनी अहिल्यानगर पोलीस अधीक्षकांना निवेदनही दिलं. महंत नामदेव शास्त्री यांनी आपलं वक्तव्य मागे घ्यावं, त्यांनी हे वक्तव्य मागे घेतलं नाही तर त्यांच्यावर कठोर कारवाई करणं गरजेचं असल्याचं या निवेदनात म्हटलंय.
मराठा आणि वंजारी या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतायत आणि याचबरोबर महंतांनी राजकारणात किंवा सामाजिक भावनेत कुठेही लक्ष घालण्या घालायचं नसतं. त्यांनी धर्म प्रचार करायचा असतो. धर्माच्या, देवाच्या भावना, देवाच्या विचार किंवा चांगले विचारच जनतेसमोर ठेवायचे असतात. भगवानगडावर फक्त वंजारी समाजच जात नाही तर मराठा समाज सुद्धा जातो, हे नामदेव शास्त्रींनी विसरू नये. जर त्यांनी परत हे असे वक्तव्य केले समा मराठा समाजाला किंवा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना वाचवण्याचा जर प्रयत्न केला तर मराठा समाज तुम्हाला सज्जड इशारा देतोय मराठा समाजातर्फे.
आणि मंडळी, आता वेळ झाली आहे पुन्हा आजच्या प्रश्नाकडे वळण्याची. आजचा आपला प्रश्न याच विषयाशी निगडीत होता. एबीपी माझाच्या प्रेक्षकांनी त्यावर नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर आपल्या शेकडो प्रतिक्रिया पाठवल्यात. त्यातील काही निवडक प्रतिक्रिया आपण पाहूया आणि त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला आणि आधी पाहूयात आपला आजचा प्रश्न काय होता. आपला आजचा प्रश्न, साधू संतांनी गुन्हेगारांना पाठीशी घालू नये, विजय वडेट्टीवार यांनी महंत नामदेव शास्त्रींना उद्देशून दिलेला सल्ला पटतो का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते. एक स्वर शंतनू गौतम म्हणतायत, साधू असो की संत महंत, ही मंडळी अशा विषयांवर का बोलतात? त्यांनी आपले मठ किंवा संस्थानाचे कार्य पाहावे. यूट्यूबवर विठ्ठल चव्हाण म्हणतायत, वडेट्टीवार यांचे मी आयुष्यात पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी किमान एक बाजू घेतली जी खरंच योग्य आहे. फेसबुकवर उल्हास राऊत म्हणतायत, एबीपी माझावर नामदेव शास्त्रींचा कट्टा पाहिला होता, त्यांची वाणी आणि ज्ञान अमोघ आहे, पण चुकीच्या राजकारण्यांना पाठबळ दिल्यानं त्यांनी आता दुसरा कट्टा हातात घेतलाय असं वाटतं. इंस्टाग्रामवर दीपक पाटील म्हणतायत, साधू संतांनी गुन्हेगाराला पाठीशी घालू नये, मुळात गुन्हेगारांवर त्यांनी व्यक्त होणंच संयुक्तिक नाही.
आणि मंडळी, आता वळूयात आजच्या पोलकडे. पाहूयात झिरोवरच्या आजच्या प्रश्नावर ABP माझाच्या प्रेक्षकांनी काय कौल दिलाय आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आधी पाहूयात आपला आजचा प्रश्न काय होता. साधू संतांनी गुन्हेगारांना पाठीशी घालू नये, विजय वडेट्टीवारांनी महंत नामदेव शास्त्रींना उद्देशून दिलेला सल्ला पटतो का? हा प्रश्न होता. होय आणि नाही दोन पर्याय. एकूण मतं यूट्यूबवर पंचवीस हजार. होय म्हणतायत एकोणनव्वद टक्के प्रेक्षक आणि अकरा टक्के म्हणतायत नाही. एक्सवर याच प्रश्नावर आलेला कौल आपण पाहतोय. चौऱ्याण्णव टक्के म्हणतायत होय, अवघे सहा टक्के म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवरचा कौल आपण पाहतोय. एक्क्याऐंशी टक्के म्हणतायत होय आणि एकोणीस टक्के म्हणतायत नाही. आणि फेसबुकवरचा कौल आपण पाहतोय. एकाहत्तर टक्के म्हणतायत होय, एकोणतीस टक्के म्हणतायत नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.